वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी महामंडळाचे आयुक्त घुले यांना काळं फासण्याचा प्रयत्न करण्यात आला असून आघाडी पदाधिकाऱ्यांसोबत शाब्दिक बाचाबाची. जालना तालुक्यातील माळशेद्रा जालना एसटी महामंडळ सुरू करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी एसटी महामंडळाचे आयुक्त घुले यांना अनेक वेळा निवेदन दिलंय. मात्र निवेदनाकडे दुर्लक्ष केल्याने वंचित बहुजन आघाडी आक्रमक होत एसटी महामंडळाचे आयुक्त घुले यांना काळं फासण्याचा प्रयत्न करण्यात आला असून अधिकाऱ्यांसोबत शाब्दिक बाचाबाची झाल्याचा प्रकार आज दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान घडलाय. एसटी महामंडळाचे उपायुक्त दिगंबर जाधव यांनी मध्यस्थी केली व बस सोमवारी गावात येईल असं आश्वासन दिलं. यावेळेस वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन युवा आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष विजयभाऊ लहाने, शिवाजी जाधव, ज्ञानशेर माऊली जाधव, साळुबा लोखंडे, युवा जिल्हा संघटक अरुणभाऊ गायकवाड, तालुका उपाध्यक्ष अंकुशभाऊ गाडेकर, युवा तालुका अध्यक्ष बालाजी वायकर, रमेश वराडे, विक्रम जाधव, सुधाकर मस्के, भगवान जाधव, अंबादास काटकर, युवा नेते राजेंद्र वानखडे, विलास गाडेकर, गणेश खरात.